कोंढाणा कोंढाणा आहे. पुणे शहरापासून हा किल्ला दक्षिण पश्चिमेस तीस किलोमीटर अंतरावर आहे. किल्ल्याचा डोंगर भुलेश्वर डोंगरांगेत असून समुद्रपाटीपासून चार हजार तीनशे बावीस फूट उंच आहे. या गडाचा गुंदियाना म्हणून आद्य उल्लेख इसवी सन तेराशे चाळीसमध्ये मिळतो. त्यावेळेस हा गड नागनायक कोळी या किल्लेदाराच्या ताब्यात होता. मोहम्मद मुघलाने गडाला वेढा घातला होता. त्यावेळी आठ महिने किल्ला ता किल्ला लढवल्यावर गडावरील स रसद संपल्यावर नाईलाजाने नाय नागनायकाला हा गड सोडावा लागला व किल्ला मुहम्मद मुघलाकडे गेला. फरिश्ता या इतिहासकारानुसार शिवनेरी घेतल्यावर इसवी सन चौदाशे पंच्याऐंशीमध्ये किल्ला अहमदनगरचा निजाम मालिक अहमद याने हा किल्ला घेतला. काही काळ निजामाच्या वतीने हा किल्ला शहाजीराजांच्या ताब्यात होता. त्यानंतर शहाजीराजे विजापूरच्या दरबारी गेले तेव्हा कोंढाणा आदिलशाहीकडे गेला. इसवी सन सोळाशे सत्तेचाळीसमध्ये हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यात घेतला, परंतु शहाजीराजांच्या सुटकेसाठी पुन्हा तो आदिलशाहीकडे द्यावा लागला. पुढे इसवी सन सोळाशे पं छप्पनमध्ये शिवरायांनी पुन्हा तो जिंकून घेतला व त्याचे नामकरण सिंहगड असे केले. इसवी सन सोळाशे प पासष्ट पर्यंत सिंहगड छत्रपती शिवाजी महाराजांच्या ताब्यात होता. एप्रिल सोळाशे पासष्टमध्ये मिर्झा राजे जयसिंग यांच्या सैन्याने सिंहगडावर आक्रमण केले आणि गडाला वेढा दिला. पुरंदराच्या तहानुसार शिवाजी महाराजांना सिंहगडासह तेवीस किल्ले मोगलांना द्यावे लागले. आग आग्र्याहून सुटून आल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांनी तहात दिलेले मुघलांच्या ताब्यातील किल्ले पुन्हा स्वराज्यात आणण्याची मोहीम सुरू केली आणि त्याची सुरुवात सिंहगडापासून केली. सुभेदार तानाजी मालुसरे यांचा पराक्रम. माघ वद्य अष्टमीच्या रात्री सुभेदार तानाजी मालुसरे आपल्या मावळ्यांना घेऊन डोणगिरीच्या दुर्गम कडा चढून गडावर आले. मोगली सैन्याचा चाहूल लागताच चंद्रज्योती पेटवून हत्यारांनी सज्ज होऊन तानाजी तानाजींवर चालून आले. किल्लेदार उदयभान आणि तानाजी वे बेबा बेभादनपणे लढू लागले. उ उदयभानाच्या वाराने तानाजींची ढाल तुटली. तानाजींनी ढालीऐवजी आपल्या डाव्या हातावर तलवारीचे घाव झेलत झुंज चालूच ठेवली. दिनांक चार फेब्रुवारी सोळाशे सत्तर रोजी वा वाघमध्य नवमी शाके पंधराशे एक्क्याण्णव तानाजी मालुसरे यांना धीरमन आले वीर मरण आले.
वीरमरण, वीरमरण.
खरोखर गड आला पण सिंह गेला. स्वराज्यनिष्ठा आणि महापराक्रमाने सुभेदार तानाजी मालुसरे यांचे नाव स्वराज्याच्या आणि महाराष्ट्राच्या इतिहास अजरामर झाले.